गेल्या अनेक महिन्यापासून जिल्हा परिषदेची निवडणूक लागती का नाही, लागती का नाही, अशी कधी लागती, आचारसंहिता ह्या महिन्यात लागणार का पुढच्या महिन्यात लागणार, असं सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि महानगरपालिकेचा प्रोग्राम चालू असताना जिल्हा परिषदेचा प्रोग्राम डिक्लेअर झाला आणि आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वच्या सर्व ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी मागणी केलेले उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि या निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होणार आहेत, परंतु गेल्या झालेल्या एक वर्ष सव्वा वर्ष विधानसभेच्या निवडणुकीनंतर जर आपल्या तालुक्यातली मतदारसंघातली परिस्थिती बघितली तर कुठेही कुठलंही विकासाचं काम नाही, कुठेही कसलाही निधी नाही. आणि जे पूर्वी दादांनी मंजूर केलेली कामं होती त्याचा नारळ फोडायचा उपक्रम मात्र काही मंडळींचा चालू आहे. काल सीना माढा उपसा सिंचन योजना लाईट बिला वाचून लांबलेली होती आणि सीना माढा उपसा सिंचन योजनेचं काल लवळमध्ये मी प्रचारात होतो, त्या ठिकाणी आम्ही इरिगेशन विभागाच्या लोकांना कारखान्याच्या वतीनं एक वीस लाखाचा चेक त्या ठिकाणी दिला. ते एवढ्यासाठी की तिथलं लाईट बिलाचा प्रश्न जवळपास सत्तर लाख रुपये लाईट बिल आलेलं आहे आणि त्याच्यातला काही भाग शासन भरत असल्यामुळं काही भाग आपण पाणीपट्टीच्या स्वरूपात दरवर्षी वसूल करून देत होतो, परंतु मागच्या एक वर्षापासून ही कुठल्याही पद्धतीची वसुली झाली नाही. इलेक्शनमध्ये अनेक मोठी मोठी आश्वासनं दिली आणि आता सीना माढा उपसा सिंचन योजना चालू होती म्हणल्यानंतर काल सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या ठिकाणी काही मंडळी गेली, पाहणी केली आणि त्याचा व्हिडिओ टाकला. म्हणजे प्रत्येक वेळा ह्या सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या अडचणीच्या वेळेस काम करायच्या ऐवजी लोकांमध्ये दिशाभूल करण्याचा कार्यक्रम ही समोरची मंडळी करत आहे आणि त्याचं चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडियातून श्रेय घेण्याची भूमिका ह्या सगळ्या मंडळीची आहे. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सगळ्या आपल्या भागातल्या लोकांना काही गोष्टी खोट्या आश्वासनाला बळी पडली खरंच होतंय का काय अशा पद्धतीचं सगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विशेषतः तरुणांना दिशाभूल करून त्यांची मतं घेण्याचं काम या मंडळीनं केलेलं आहे. आणि वास्तव बघितलं तर कुठल्याही पद्धतीचं काम नाही, कसलंही काम नाही. कुठं काय तर होतंय म्हणल्यानंतर तिथं आता योजना चालू होती म्हणल्यावर जाऊन व्हिडिओ काढून टाकणे, म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे की अशा पद्धतीची योजना ह्यांनीच चालू केली. पण जिल्ह्यामध्ये सगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजना चालू झाल्या. परवा आम्ही पालकमंत्री महोदयांना भेटलो आणि त्या सीना माढाच्या योजनेसाठी लवकरात लवकर चालू करावी म्हणून विनंती केली. आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या योजनेला पाणी सोडलेलं आहे, फक्त सीना माढा योजनेला तेवढं पाच तारखेला पाणी सुटणं अपेक्षित होतं, ते पाणी केवळ ह्या सगळ्या अडचणीमुळे लांबलेलं. आणि ही परिस्थिती आता काल चेक दिला, तिथल्या बऱ्याचशा दुरुस्त्या आपल्या कारखान्यातल्या मंडळीने केल्यात आणि आज किंवा उद्या ती सीना माढा उपसा सिंचन योजनेचं पाणी चालू होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जिथं जिथं अडचण येईल तिथं त्या त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की या योजनेकडे लक्ष देऊ नका, परंतु शेवटी त्याच्यामध्ये काही विरोधक जरी असले तरी आपली मोठ्या प्रमाणात लोक आहेत आणि कुठल्या विरोधासाठी अशा पद्धतीची विकास कामं अडवायची ही कधीच आपण आदरणीय दादांच्या माध्यमातून कधीही आतापर्यंत अशी भूमिका घेतलेली नाही. शेवटी ह्या योजनेवर पन्नास हजार एकर बागायत क्षेत्र आहे आणि ही सगळी शेतकरी हे माढा तालुक्यातले सर्व शेतकरी आहेत आणि ह्या लोकांची पिकं वाचली पाहिजेत, यांना पाणी मिळालं पाहिजे, ह्या उद्देशाने खरं तर काल विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या वतीनं वीस लाख रुपये देऊन त्या ठिकाणी सीना माढा उपसा सिंचन योजना चालू करण्याचं काम आदरणीय दादांच्या प्रयत्नातून काल आम्ही इरिगेशन विभागाला सांगून ते काम पूर्ण केलेलं आहे. राज्याची आणि देशाची परिस्थिती आपण बघतोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊ माननीय मुख्यमंत्री आणि जिल्ह्यामध्ये आपले पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ या दोघांच्या नेतृत्वाखाली आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या आतापर्यंत झालेल्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीनं घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. आणि येणाऱ्या या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ या दोघांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण लढत आहोत. माढा मतदारसंघामध्ये काल आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काही उमेदवारांचे प्रवेश केले.
आणि त्या ठिकाणी पालकमंत्री उपस्थित होते. त्या त्या ठिकाणच्या ज्या अडचणी होत्या त्या आदरणीय जयाभाऊच्या माध्यमातून सोडवून त्या त्या ठिकाणच्या उमेदवाऱ्या आणि त्या त्या ठिकाणचे प्रवेश काल आम्ही पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावात पूर्ण केले आणि काल चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद बोसे, वाखरी गटात आणि करकंब गटात सगळीकडेच लोकांचा भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आणि आज आपण माढा तालुक्यामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना तालुक्यामध्ये अनेक विकासाचे प्रश्न राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये मोडनिंबची एम I D सीच्या बाबतीत शिवानानांनी सांगितलं की कशा पद्धतीनं मोडनिंबची एम I D C मंजूर केलेली होती, ते पुन्हा अडचणीत आणून जाग्याला सगळं ठप्प झालेलं होतं आणि त्या ठिकाणी नागपूर अधिवेशनामध्ये पालकमंत्र्यांच्या मदतीनं त्या मोडनिंब एम I D सीची मीटिंग आम्ही त्या ठिकाणी लावली आणि त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालं. मला वाटतं ह्या आता दोन दिवसामध्ये प्रांत ऑफिसला जी लँड ॲक्विजिशनची प्रोसिजर आहे ती सुद्धा जवळपास पूर्ण होते आणि लवकरात लवकर मोडनिंबच्या एम I D सीचा मार्ग हा शंभर टक्के मोकळा होतोय. म्हणजे एम I D C व्हायला आता कुठल्याही पद्धतीची अडचण राहिलेली नाही. मागं सीनाकाठच्या भागामध्ये पूर आलेला होता आणि या पुरामधली सुद्धा परिस्थिती अतिशय भयानक परिस्थिती होती. सरांच्या कुटुंबियाची सुद्धा परिस्थिती त्यावेळेस अतिशय अडचणीची होती. म्हणजे मला वाटतं पूर्ण घर पाण्यात गेलेलं होतं. आणि अशा ह्या सीना नदीकाठच्या परिस्थितीमध्ये हे आपल्या इथले लोकप्रतिनिधी फोटो काढणे, सोशल मीडियावर टाकणे ह्याच्यामध्ये मात्र दंग होते. प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम करायला, लोकांना मदत करायला कुणी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न करून करण्याची यांची भूमिका नव्हती. त्या ठिकाणी जेवणापासूनच्या अडचणी होत्या. आपण विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या वतीनं असतील, केवडच्या कारखान्याच्या वतीनं असेल, ह्या सगळ्या अडचणी त्या त्या ठिकाणच्या लोकांच्या सोडवण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेस अमेरिकेत होतो, परंतु इथं या ठिकाणी यंत्रणा कार्यरत होती. सावंत सरच्या काही लोकांनी त्या ठिकाणी मदत कार्य केलं. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गावगाव अनेक ठिकाणी मदत करण्याची भूमिका ठेवली. आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थाने ज्यावेळेस संकट येते त्यावेळेस निश्चितपणाने मदत करण्याची भूमिका आतापर्यंत सातत्याने आमची सर्वांची राहिलेली आहे.
आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. मानेगाव उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळाली, त्याला पुढच्या काळात निधी मिळवायचा आहे. सीनामाडा उपसा सिंचन योजनेमध्ये जी नव्याने गावं समावेश, तुळशी, बावी, परितेवाडी, अंजनगाव, खिलोबा, कुर्डू, शिराळ, आंबाड, पिंपळखुटे ह्या सगळ्या गावांचा समावेश झालेला आहे, परंतु त्याला पुढच्या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यायची काम आहे. आणि ही सगळी कामं आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री विकासाच्या बाबतीत अतिशय प्रयत्नशील आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्याबरोबर धडाडीनं काम करतायत. आणि ह्या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातली ही राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं येणाऱ्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर निश्चितपणाने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आज या निमित्ताने या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मला आपल्या सर्वांना विनंती करायची, काही मंडळी वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार करू शकतात, पण आपण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आपले सगळे पाच जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि दहा पंचायत समिती गणामध्ये जेवढे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर उभा आहेत त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी निवडून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. लोकांपर्यंत आपण घरोघरी जाऊन सांगितलं पाहिजे. विधानसभेला जी झालेली चूक आहे, लोक जी भरकटलेली होती ती कशामुळे भरकटलेली होती, कशी फसवणूक झाली, आता सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं. आणि म्हणून आपण घरोघरी जाऊन हे आपलं कमळ हे चिन्ह सगळ्या लोकांपर्यंत पोचवून येणाऱ्या पाच फेब्रुवारीला जे मतदान आहे त्या मतदानासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण गेल्या एक दीड वर्षामध्ये बघितलं तर मा माढा मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीचा निधी आला नाही. गेल्या दोन तीन महिन्यापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांनी जवळपास पंधरा कोटी निधी आपल्या माढा मतदारसंघासाठी मंजूर केला.
ह्या तीन महिन्यातली ही गोष्ट. एम I D सीचा विषय मार्गी लागला. सीना माढा उपसा सिंचन योजनेमध्ये दुसरा टप्पा मंजूर होता. तो दुसरा टप्पा मंजूर असताना त्या ठिकाणी आपल्याला स्वखर्चाने कर्ज काढून ती दुसरा टप्पा शासनाने मंजूर केलेला होता. परवा आम्ही पाटबंधारे विभागाकडे मीटिंग लावलेली होती. पाटबंधारे विभागाचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब होते, जयाभाऊ गोरे साहेब होते आणि ह्या सगळ्यांच्या समवेत आपण मीटिंग लावलेली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं की शासनाच्या खर्चाने हा दुसरा टप्पा करायचा आहे आणि म्हणून जिथं जिथं Modnimb M I D सीची मीटिंग लावली आणि हे सगळे ह्या तीन महिन्यात हे सगळे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आणि पुढच्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्यातला जो विकास विकासाचा जो वेग होता, आदरणीय दादांच्या माध्यमातून जी चाललेली विकास कामं होती त्याला जर आपल्याला गती द्यायची असेल तर आज जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक झाली. महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस मित्र पक्षाचं भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सत्ता होती. ह्या निवडणुकीमध्ये एकशे दोन उमेदवारापैकी सत्याऐंशी उमेदवार निवडून आले, म्हणजे विक्रमी उमेदवार निवडून आले. शहाऐंशी टक्के स्ट्राईक रेटनी राज्यामध्ये एकमेव महानगरपालिका आहे जे एवढे उमेदवार इतका स्ट्राईक रेट असणारी महानगरपालिका निवडून आली. आणि तशाच पद्धतीनं आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींचा प्रयत्न आहे की जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद अध्यक्ष झाला पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपल्या सगळ्या मंडळींची आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करायची की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जे भारतीय जनता पार्टीचे तालुका पंचायत आणि जिल्हा परिषदेचे सर्व उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि पुढच्या कालावधीमध्ये जे राहिलेली आपली विकास कामं आहेत, आपल्या भागातली जे अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी हे सगळे उमेदवार निवडून द्यावे एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आज या रांजणी या ठिकाणी आपण ओंकारनाथाच्या देवस्थानाच्या ठिकाणी दर इलेक्शनला आपण प्रचाराची सुरुवात करतो. आजही याच ठिकाणावरून आपण प्रचाराची सुरुवात करत आहोत. या ठिकाणी भीमानगर मधले आणि बॅकवॉटरचे काही प्रश्न मगाशी पाटील सरनी सांगितले, अनेकांना नोटिसा वगैरे आलेल्या आहेत, त्या सगळ्या नोटिसा थांबवलेल्या आहेत.
त्याचबरोबर भीमानगर गावठाणामध्ये अनेक लोकांच्या राहण्याच्या जागेच्या बाबतीतला प्रश्न आहे, रांजणीमधलाही तो प्रश्न आहे या गावातला. आणि ते पुढच्या कालावधीमध्ये हे निवडणूक झाल्यानंतर पालकमंत्र्यांच्या मदतीनं आणि पाटबंधारे विभागाच्या मंत्री महोदयांच्या मदतीनं आपण निश्चितपणाने हे राहिलेले सुद्धा प्रश्न मार्गी लावू, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं, अतिवृष्टी झाली सरकारने पैसे दिले, दुष्काळ पडला सरकारने पैसे दिले, पेरणीचे सुद्धा ह्या वेळेस पहिल्यांदा पैसे दिले, लाडक्या भगिनींना पैसे येत आहेत, शेतकरी सन्मान योजनेतला केंद्र सरकारकडून पैसे येत आहेत. आणि अशा पद्धतीनं सातत्याने हे भारतीय जनता पार्टीचं सरकार सर्व शेतकऱ्यांच्या, दीनदुबळ्यांच्या आणि सर्वच लोकांच्या ठामपणे पाठीशी उभा आहे. आणि म्हणून मला या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांना विनंती करायची की आपण गावातले मतभेद, थोडं उमेदवारीच्या बाबतीमध्ये काय झालं असेल पण त्या सगळ्या गोष्टी सोडून आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराला निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावे. आपल्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दादांची तब्येत अतिशय ठणठणीत आहे. पाच महिने झाले त्यांच्या ऑपरेशनला आणि अजून एक दोन महिन्यानंतर डॉक्टरनी परवानगी दिल्यानंतर ते येतील. परंतु जमल त्या ठिकाणी आता तिकडं बारा तासाचा फरक आहे, तिकडं आता निम्मी रात्र आहे, आपल्याकडं सकाळी नऊ वाजले की त्यांच्याकडे रात्रीच्या नऊ वाजलेले असते. आणि जमल त्या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी मोबाईलवरती सुद्धा दादांची काय सभा वगैरे करता येऊ शकते का त्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. परंतु जास्त दादांना त्रास न देता आपण सगळ्यांनीच ही निवडणूक हातात घेतली तर जास्त चांगल्या पद्धतीची ही निवडणूक होऊ शकते. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की खऱ्या अर्थाने आपण दादा ह्या ठिकाणी नसताना सुद्धा आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर मला कुठल्याही पद्धतीची आज शंका वाटत नाही. सर्वच्या सर्व उमेदवार आणि पलीकडले कुर्डू आणि रोपळे गटातले सुद्धा मामांचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा आपण सर्वच्या सर्व उमेदवार सगळ्यांनी निवडून द्यावे. घटना आता माढ्यामध्ये काही निषेधाच्या गोष्टी झाल्या. माढा नगरपंचायतीचे नगराध्यक्षांना काय तर आपल्या लोकप्रतिनिधींनी लिहून मागितलंय की तुम्ही पुढच्या नगरपंचायतीला उभा राहणार नाही, स्टॅम्पवर लिहून द्या. मग आणि एवढं मोठं नेतृत्व करत असणारे आज ते वेगळ्या पक्षात आहेत, पण शेवटी आपल्या तालुक्यातले. आणि अशा परिस्थितीमध्ये काही ही मंडळी कुठल्याही थराला राजकारणात चाललेली आहे आणि ह्या सगळ्या लबाडांना जर रोखायचं असेल तर आपण सगळ्यांनी ह्या वेळेस हे सगळेच्या सगळे ह्या व्यासपीठावर असणारे उमेदवार, भगिनी उमेदवार असतील, काय आपले तरुण उमेदवार असतील, सगळेच उमेदवार आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीच्या मतांनी निवडून द्यावे आणि त्यांना आपल्या मतदारसंघातली विकास कामं करण्याची संधी द्यावी, एवढीच या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. आणि.